जर तुम्ही पांढरी साडी नेसायचा विचार करत असाल आणि तुमच्याकडे पांढऱ्या साडीवरती ब्लाऊज नसेल तर हे पुढील 6 कलर तुम्ही पांढऱ्या साडीवरती नेसू शकतात. सर्वात क्लासिक आणि युनिक दिसण्यासाठी तुम्ही पांढऱ्या साडीवरती पर्पल कलरचं ब्लाऊज वेअर करू शकता. हे ब्लाऊज खूप अतिशय सुंदर असे दिसते, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. माझ्या एका मैत्रिणीने पांढऱ्या कलरचं ब्लाऊजवरती जे ब्लाऊज होते ते न शिवता त्यावरती पर्पल कलरचं ब्लाऊज शिवलं तर ते ब्लाऊज त्या साडीवरती खूप आकर्षित दिसत होते. पर्पल कलरचं डिझायनर ब्लाऊज देखील तुम्ही वेअर करू शकता. तसे ब्लाऊज एक तुम्ही घरामध्ये स्टिच करून शिवू शकता. त्यानंतर ब्राऊन कलरचं ब्लाऊज देखील पांढऱ्या कलरच्या साडीवरती आकर्षित लुक देते. जर तुमच्याकडे पिंक कलर आणि ब्राऊन कलरचे ब्लाऊज असेल तर ते तुम्ही पांढऱ्या साडीवरती वेअर करू शकतात. पांढऱ्या कलरच्या साडीवरती डार्क राणी कलर देखील सुंदर दिसतो. त्यानंतर पोपटी कलरचं ब्लाऊज देखील पांढऱ्या कलर साडीवरती छान दिसते. तुम्हाला जर सिंपल लुक हवा असेल तर तुम्ही त्यामध्ये पांढऱ्या साडीवरती तुम्ही लाईट ब्लू कलरचं ब्लाऊज देखील वेअर करू शकता. त्यामध्ये तुम्ही क्लासी देखील दिसाल आणि एक VIP look तुमचावाला दिसेल. जर तुम्ही एखाद्या पार्टीमध्ये जात असाल तर तुम्ही डिझायनर ब्लॅक कलरचं ब्लाऊज पांढऱ्या साडीवरती वेअर करू शकता. तुम्ही जर एखाद्याच्या लग्नामध्ये, एंगेजमेंटमध्ये पांढरी साडी वेअर करणार असाल, पांढरी साडी नेसणार असाल तर त्यावरती तुम्ही डिझायनर हिरव्या कलरचं ब्लाऊज घालू शकता. त्यामुळे तुमचा लुक आकर्षित देखील दिसेल. पांढऱ्या साडीवरती जर आपल्याकडे कोणताच ब्लाऊज नसेल तर तुम्ही गोल्डन कलरचं ब्लाऊज तुमच्याकडे एक इन्व्हेस्ट म्हणून ठेवायला हवे. तुम्हाला जर फॅशन आणि ब्युटीमध्ये इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत.